नमस्कार. आता ऐश्वर्याचा प्लॅन फ्लॉप झाल्यामुळे जानकी ऋषिकेशला बरं वाटतं, पण ऐश्वर्याचा मात्र जळफळाट झालेला असतो. जानकी ऐश्वर्यासमोर येते आणि तिच्या सटासट कानाखाली मारते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली ग आमच्यावर गुंड पाठवायची? अगं किती अजून खालच्या पातळीला उतरणार आहेस? लाज नाही वाटत? ही स्पर्धा जिंकण्यासाठी तू अजून काय काय करतेस? एक गोष्ट लक्षात ठेव, ही स्पर्धा मी आणि ऋषिकेशच जिंकणार आहोत. त्यामुळे काहीही झालं ना, तू कितीही प्रयत्न केलेस तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाहीये. आता मात्र सगळ्यांसमोर जानकीने ऐश्वर्याचं थोबाड फोडलेलं असतं. ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. त्यानंतर सर्वजण घरी येतात. घरी आल्यावर सुमित्रा ही जानकीला फोन करते, कारण आता सुमित्राला समजलेलं आहे की या स्पर्धेमध्ये सारंग आणि ऐश्वर्या हरणार आहेत, म्हणून ती जानकीला फोन करते आणि सांगते, जानकी अगं खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. तेव्हा जानकी म्हणते, बोला ना आई, काय झालं आहे? तेव्हा सुमित्रा म्हणते, अगं या ऐश्वर्या आणि सारंगने आपलं हे घर गहाण ठेवलं आहे. ते ऐकून जानकीला धक्का बसतो. जानकी म्हणते, काय, हे घर गहाण ठेवलं आहे? तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, हो, आणि जर हे ऐश्वर्या आणि सारंग ही स्पर्धा जिंकले ना तरच हे घर सोडवून घेऊ शकतात, नाहीतर आता आम्हाला रस्त्यावर राहायची वेळ येईल. तेव्हा जानकीला धक्काच बसतो. तेव्हा जानकी म्हणते, मग आई मी काय करू यात? तेव्हा सुमित्रा म्हणते, प्लीज ऐश्वर्या आणि सारंगला ही स्पर्धा जिंकू दे ना, मी तुझ्याकडे एवढीच विनंती करते. तेव्हा लगेच जानकी एक मिनटं तशीच शांत बसते आणि लगेच विचार करते आणि म्हणते, नाही आई, मी असं होऊ देणार नाही, कारण ऋषिकेशला ही स्पर्धा जिंकणं खूप महत्त्वाचं आहे. ऋषिकेश स्पर्धा जिंकणं माझ्या नवऱ्याचा हा मान आहे, कारण जर ही स्पर्धा आम्ही जिंकलो नाही ना तर शेतकऱ्यांचं नुकसान होईल, शेतकऱ्यांना खूपच त्रास होईल. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आम्हाला ही स्पर्धा जिंकणं खूपच गरजेचं आहे. आपलं एक घर वाचवण्यासाठी मी बाकीची घरं अशी उजाड नाही करू शकत. सॉरी आई, मला माफ करा, पण मी हे नाही करू शकत. तेव्हा आता मात्र सुमित्राला धक्काच बसतो, कारण इथे जानकीने सुमित्राला सणसणीत उत्तर दिलेलं असतं. तोंडावर नकार दिल्यामुळे सुमित्रा लगेच फोन ठेवून देते आणि इकडे जानकी विचार करत असते. तेवढा तिथे ऋषिकेश येतो आणि विचारतो, काय झालं जानकी? जानकी म्हणते, अहो सारंग आणि ऐश्वर्याने आपलं घर गहाण ठेवलं आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काय गहाण? आणि एवढी का वेळ आली त्यांच्यावर, एवढी वाईट वेळ घर गहाण ठेवायची? तेव्हा लगेच जानकी सांगते, हे सगळं त्यांनी कंपनीसाठी केलं आहे. आणि आता आईंचा फोन आला होता, त्या सांगत होत्या ही स्पर्धा ऐश्वर्या आणि सारंगने जिंकणे खूपच महत्त्वाचे आहे. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, वा वा, काय भारी आहेत रणदिवे मॅडम, म्हणजे तुम्ही हरा आणि आमच्या लबाडीगिरी करून खेळणाऱ्या मुलांना जिंकू द्या, असं त्यांचं मत आहे. अजिबात नाही हं जानकी, तू त्यांना सरळ सांगून टाक नाही म्हणून, तुमच्या घरासाठी आम्ही शेतकऱ्यांचं नुकसान नाही करू शकत. तेव्हा जानकी म्हणते, हो ऋषिकेश, मी तेच सांगितलं आहे आईंना.
की आम्ही नाही अशी चूक करू शकत, आम्ही शेतकऱ्यांना असा दगा नाही देऊ शकत, कारण शेतकऱ्यांचा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे. मी एक घर वाचवण्यासाठी बाकीची घरं नाही उजाड करू शकत. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो जानकी, आता फक्त आपलं एकच फोकस आहे की आपल्याला ही स्पर्धा जिंकणं. आता दोनच राऊंड शिल्लक राहिले आहेत आणि आपल्याकडे तीन पॉईंट्स आहेत, त्यामुळे आपल्याला आता ते दोन्ही पॉईंट्स मिळून ही स्पर्धा जिंकायची आहे आणि शेतकऱ्यांना आपल्याला मदत करायची आहे. तेव्हा लगेच जानकी म्हणते, हो हो ऋषिकेश, मी तुम्हालाच मदत करणार आहे. तर आता इकडे सुमित्राला टेन्शन आलेलं असतं की आपलं घर कसं वाचणार. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.